विधानसभा निवडणुकीच्या दिवसाचा काउंट डाऊन सुरू झाला आहे अवघ्या पाच दिवसांवर निवडणुकीचा प्रचार येऊन ठेपलेला आहे साहजिकच उमेदवारांकडून प्रचाराद्वारे शक्ती प्रदर्शन करण्यावर भर दिला जातोय आज हजारोंच्या जनसमुदायांना मध्य मतदारसंघाच्या महायुतीच्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांची भव्य अशी प्रचार रॅली निघाली आहे जुन्या नाशकातील चव्हाटा छपरीची तालीम बुधवारपेठ गजराज चौक शिरीषकुमार चौक मोतकेश्वर वसाहत कुंभारवाडा काझीकडी शितळादेवी चौक शिवदृष्टी प्रतिष्ठान स्वामी विवेकानंद चौक स्वयंभू सिद्धेश्वर महादेव मंदिर कोळीवाडा परिसर आदी परिसरातून रॅली मार्गस्थ झाली त्यानंतर पुढे प्रगती सोसायटी शिवनेनी नगर भगवतीनगर चोपन्न क्वार्टर्स छत्रपती शिवाजी महाराज चौक शिंपी गल्ली भोईराज मित्रमंडळ आझाद चौक दंडे हनुमान चौक बुरुड गल्ली चौक चौक मंडळी महालक्ष्मीचाळ येथून प्रचार रॅली मार्गस्थ होत असून स्वातंत्र्यवीर सावरकर चौकात प्रचार रॅलीची सांगता होणार आहे फटाक्यांच्या आतिषबाजीत फुलांची उधळण करत सवासनेंकडून ऑक्शन करत देवी आणि फरांदे यांना उदंड असा प्रतिसाद आज मिळतो आहे जुन्या नाशकातील अनेक विकास कामं ही देवी आणि फरांदे यांच्या प्रयत्नांना मार्गी लागलेली आहे तालमीमुळे ओळखल्या जाणाऱ्या जुन्या नाशकातील अनेक तालमीचा आणि अने मंदिराचा कायापलट केला आहे देवी आणि फरांदे या एका खांद्यावर विकासाचा अजेंडा घेऊन आणि दुसऱ्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मोठ्या मताधिक्यानं जुन्या नाशकातून लीड घेतील गे गेल्या दोन पंचवार्षिकपेक्षा देखील देवी आणि फरांदे यंदा मोठ्या लीडनं निवडून येतील असा विश्वास पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे नमस्कार आज प्रभाग क्रमांक तेरा आणि चौदा मिळून म्हणजे संपूर्ण जुन्या नाशिक परिसरामध्ये आमदार देवेनेताई फरिंदे या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत या कमळ या निशानेवर उभ्या आहेत तर त्यांची संपूर्ण जुन्या नाशिकमध्ये एक दिव्य अशी रॅली निघालेली आहे त्या रॅलीमध्ये खूप मोठ्या संख्येने नागरिक स्वागत करत आहेत त्याचं कारणही तसं आहे की सगळेजून आत्तापर्यंत जे म्हणत होते की जुन्या नाशिकमध्ये डेव्हलपमेंट होऊ शकत नाही डेव्हलपमेंट होऊ शकत नाही पण पाईंच्या माध्यमातून हा जुनं नाशिक जो परिसर जो आहे आमचा तो छोट्या छोट्या समाजांनी बनलेला आहे तालमींनी बनलेला आहे आमचं माळी समाजाचं मंगल कार्यालय असेल कुंभार समाजाचं मंगल कार्यालय असेल साई समाजाचं सा मंगल कार्यालय असेल अशा छोट्या छोट्या समाजांना एकत्र घेऊन त्यांचे समाज मंदिरं भांडले आपल्या जुन्या नाशिकमधलं तालमींची संख्या म्हण खूप मोठ्या प्रमाणावर आहे मग संत गोरेबागा का कुंभार तालीम असेल आमची छपरीच्या तालमीला देखील आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्तीची मॅट ताईंच्या निधीमधनं झालेली आहे तिथून पुढे गेल्या आदर्श तालीममध्ये एक दुमजली बिल्डिंग झालेली आहे तिथे देखील व्यायाम साहित्य आहे बंडू बंडुहस्त तालीम आहे गुलालवाडी व्यायामशाळा आहे त्याच्यानंतर बा खाली गेलं तुम्ही ओकाची तालीम आहे दांडेकर दीक्षित तालीम आहे यशवंत व्यायामशाळा आहे अशा संप घनकर गल्ली तालीम आहे खूप मोठ्या प्रमाणावर ताईंनी मंदिरांचा आणि तालमींचा विकास केलेला आहे तर त्या विकासाच्या जोरावरच या जुन्या नाशिकमध्ये ताईंचा भरभरून प्रेम करणारे नागरिक आहेत आणि मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगेन की ताई या निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा घेऊन एका खांद्यावर विकासाचा अजेंडा घेऊन आणि दुसऱ्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चालले आहेत आणि त्यांना मतदार शंभर टक्के मागच्या दोन वर्षापेक्षा दोन वेळेपेक्षा यावर्षी प्रचंड बहुमतांनी विजयी करते जुनं नाशिक मंडल सरचिटणीस भाजपा खरं तर बघायला गेलं तर ताईंना खरं प्रकाराची गरजच नाही गेल्या दहा वर्षापासून जर आपण बघाल तर ताईंनी प्रचंड विकासाचे कामं हे नाशिकमध्ये विधानसभेमध्ये केलेलं आहे जुनं नाशिक परिसरामध्ये अनेक धार्मिक स्थळं हे जुने जुने धार्मिक स्थळ आहे ते आहेत त्यांचा देखील विकास निर्विविध विविध समाजांना निधी मिळवून देण्याचं काम ताईंनी केलेलं आहे आणि त्यामुळं जुने नाशिक परिसरात शहरातील सर्व समाज हे ताईंच्या कामावर अतिशय खुश आहे त्यामुळं सर्व समाज ताईंच्या पाठीशी उभा आहे त्याचप्रमाणे ताईंनी जे हिंदू धर्मीय बांधवांचे मंदिरांचे कामं करून दिले त्यांचे जीर्णोद्धार करून दिले त्यामुळे देखील ताईंच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात हिंदू समाज उभा आहे आणि निश्चितपणे ताई येत्या तेवीस तारखेला निवडून येतील देवी फरांदे यांच्या प्रचार रॅलीला सर्वसामान्य नागरिकांचा मिळालेला प्रचंड प्रतिसाद ही विजयाची नांदी असल्याचा दावा त्यांचे समर्थक करत आहेत यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि नागरी विधानसभा प्रवासी नेता अमोलभाई भट्ट भाजपा शहर उपाध्यक्ष सुनील फरांदे मध्य नाशिक विस्तारक पवनजी जाधव अजिंक्य फरांदे भाजपा जुने नाशिक मंडल सरचिटणीस ॲडव्होकेट पवनजी गुरव उपाध्यक्ष रतनाप्पा काळे गणेश मोरे सचिन मोरे कविता तेजाळे पुष्पा बेग शिवा जाधव कैलास हातगे निखिल पवार चेतन शेलार निलेश शेलार संदीप आहेर संदीप डहाके नितीन ठाकरे रमेश माणकर चेतन व्यवहारे अथर्व कर्मासे अविनाश वाळुंजे कैलाश देशमुख संतोष दाते अमोल माणकर चंदन भास्करे यश शिंदे लोकेश सूर्यवंशी अर्जुन डांगरे शोभास जाधव शामकांत बोर्दे निलेश राऊत अतुल क्षीरसागर गोविंद विधाते ओम पवार अतुल बसते, पवन लुंगसे तानाजी अष्टेकर विद्या काठवते कृष्णा ठाकरे ओमकार काळे राहुल डहांके। युवराज तेजाळे विकी जमदाडे पार्थ माणकर चेतन व्यवहारे योगेश खैरनार अनिकेत डांगरे जय अहिरे लोकेश सूर्यवंशी वैभव पगारे विकी सोपे मयूर शिंदे आकाश कासार विशाल प्रभाणे नूतन कुमार जाधव सचिन बेलदार शिवदास, शिवदास भोई दुर्गेश साळुंके विलास ससाण विलास सणांसे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते दिशा न्यूज ब्युरो नाशिक